जबाबदार जेंव्हा बेजबाबदार वागतो या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. संघर्ष योद्धा मनोज जरांगेपाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणासाठी शांततेत आंदोलन जवळपास बारा महिने होत आलेले आहेत, तेव्हापासून सुरू आहे आणि हे आंदोलन सातत्यानं आहे. हे आंदोलन लोकशाही मार्गानं आहे. हे आंदोलन हे कुठल्याही हिंसेला थारा देत नाही, कुठल्याही भेदाभेदाला थारा देत नाही. अनेकांचे आक्षेप आहेत की जरांगेपाटील आंदोलन करत आहेत म्हणून महाराष्ट्रात जातीवाद निर्माण झालेला आहे. म्हणजे बोलणाऱ्यानं सुद्धा जपून बोललं पाहिजे आणि काय बोलतो हे त्याने स्वतःला विचारलं पाहिजे, त्यावेळेस त्या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी समोर येईल. एखादा ओबीसी बांधव आहे आणि तो आरक्षण गेल्या पन्नास साठ वर्षापासून घेत आहे. मग ज्या वेळेस त्याला पन्नास साठ वर्षापूर्वी आरक्षण मिळालं तेव्हा मराठा जातीवादी होता का? जेव्हा तुम्ही मागितलं आणि तुमच्यासोबत मराठा समाज होता तेव्हा मराठा मराठा समाजानं जातीवाद निर्माण केला का? या आरक्षणाचा उपभोग घेऊन मुलं शिक्षणात पुढे गेली, मुलं नोकऱ्यात लागली, त्यावेळेस जातीवाद झाला का? नाही झाला. मग या सर्व प्रश्नाची उत्तरं नाही असतील तर मराठा समाज न्याय हक्काचं आंदोलन करत असेल, न्याय हक्कासाठी आंदोलन करत असेल आणि संविधानिक मार्गानं आरक्षण मागत असेल तर त्या जातीवाद कुठून आला? काय संबंध काय जातीवादाचा? मुळात मराठा आंदोलन हे सामाजिक आहे, त्याला राजकीय गोष्टीची का जोड देता? अनेक जण म्हणत आहेत की जरांगेपाटील हे आघाडीसाठी काम करतायत. काय संबंध आहे त्यांचा? ते कुठल्याही पक्षाचे प्राथमिक सदस्य नाहीत, त्यांच्याकडं साधी मोटरसायकलसुद्धा नाही. आजही त्यांची पत्नी दुसऱ्याच्या शेतात खुरपायला जाते, त्यावेळेस त्यांच्या घराची चूल पेटते. वास्तविकता त्या माणसाची उंची आंदोलनानं फार मोठ्या उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे. त्यांना आपलं रक्त जाळून जाळून, हाडं जाळून जाळून, शरीर जाळून जाळून त्या ठिकाणी एक मोठी उंची प्राप्त केलेली आहे. परंतु त्या माणसाला कधीही त्याचा गर्व झाला नाही, ना त्यानं कुठल्याही गोष्टीची कधी तमा केली नाही. स्वतःच्या घरावर त्याने तुळशीपत्र ठेवलेलं आहे, हातात मरण घेतलेलं आहे, कारण कुठल्याही क्षणी काही होऊ शकतं. कारण अनेक प्रसंग असे आले आहेत आणि प्रत्येक संघर्षातून किंवा प्रत्येक संकटातून हा माणूस समाजाच्या आशीर्वादानं या ठिकाणी वाचलेला आहे. मग असं असताना फक्त त्या माणसाला आरोपीच्या कटघरात का उभा करता?
मागणी काय? साधी सरळ मराठा समाजाला पन्नास टक्केच्या अर्थला आरक्षण द्या. मग ते कुणबी म्हणून द्या, मग ते सगळे सोयरे म्हणून द्या, मग ते गॅजेट म्हणून लागू करा, मग ते एक जून दोन हजार चारचा शासन निर्णय दुरुस्त करून द्या, कुठल्याही पद्धतीनं द्यावं शासनानं. अडचण काय आहे? बरं, सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण हे मराठा समाजाचं सिद्ध झालेलं आहे. मग मराठा समाज आरक्षणाला पात्र आहे, मग अडचण आली कुठं? बरं, सगळेच पक्ष म्हणतात की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता. कशामुळं धक्का न लावता? हे कशामुळं? धक्क्याचा काय संबंध काय आहे? आरक्षण कोणाची मक्तेदारी नाही, ते कोणाला ठरवून दिलेलं नाही. खिरापतीसारखे वाटलं. कुठले हे आरक्षण देताना कुठल्या डेटा होता कोणाचा, कुठले आयोग स्थापन केले होते? चार ओळीच्या जी आरनं किंवा नुसते एका मागासवर्गीय आयोगाच्या शिफारशीनं ते त्यात समाविष्ट केले. बरं, त्यावेळी मराठा समाजानं बरा शब्द काढला नाही. मग आज मराठा समाजाची वाईट वेळ असताना त्याच्यासोबत उभं राहायचं सोडून त्याच्या विरोधात का उभं राहत आहोत? विचार केला पाहिजे. महाराष्ट्राचे मोठे नेते आदरणीय शरद पवार साहेब हे मोठ्या उंचीचे नेते आहेत. केंद्रात किंवा कुठल्याही प्रश्नामध्ये त्यांनी लक्ष घातलं तर त्यांनी बरेचसे प्रश्न सोडवलेले आहेत, असा अनुभव आहे. चार वेळेस महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलेलं आहे, केंद्रात मंत्रीपद भूषवलेलं आहे. आणि असा सर्वोच्च नेता मराठा आरक्षणावर मूग गिळून गप्प का आहे? बरं, त्यांची भूमिका काय होती आणि आज काय बोलत आहेत ते, आणि स्पष्ट का बोलत नाहीत ते, हाही मोठा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतोय. मराठा समाज कुठल्या राजकीय पक्षाची बाजू घेतो हा विषय नाही. आणि तसं पाहिलं तर सगळ्याच राजकीय पक्षात मराठा आहे, कोणत्या पक्षात नाही. वंचित सुद्धा मराठा, वंचितमध्ये सुद्धा मराठा समाज आहे, एम I एममध्ये सुद्धा काही मराठा समाजाचे लोक काम करतात. आणि हे जे पक्षीचे पक्ष आहेत, मनसेमध्ये सुद्धा मराठा समाज आहे. दोन राष्ट्रवादी असतील, दोन काँग्रेस असेल, शिवसेना असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल किंवा भार या ठिकाणी काँग्रेस असेल, सगळ्या पक्षात मराठा आहे. मग मराठा असा एका समाजाचा असं कसं काय म्हणू शकता? हे अत्यंत खेदाची बाब आहे. आणि पवारसाहेब असं म्हणतात की आता मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्यावा आणि आम्ही त्याच्यासोबत आहोत. अहो, तुम्ही सांगा ना, मराठा समाज ओबीसीत घ्यावा किंवा नको, एकदा सांगून टाका. किती साधा प्रश्न आहे. काँग्रेसचे नेते तर बोलायलाच तयार नाहीत, ते बोलत नाहीत अशा वेळेस. त्यांना माहीत आहे, आता बोललं तर आपली अडचण होईल, जेव्हा बोलायचं तेव्हा बोलू. म्हणजे काय कमालीची गोष्ट आहे. उद्धव साहेबाची तीच भूमिका आहे, संजय राऊतही तेच बोलतात, सामनातही तेच छापून येतं. उद्धव साहेबांनी सांगितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि मुंबईत गेलेल्या शिष्टमंडळाला सुद्धा त्यांनी सांगितलं की आरक्षण हा केंद्राकडे विषय आहे, मर्यादा वाढवा. अहो, मर्यादा आजच्या घडीला वाढवू शकत नाहीत ते, केंद्राची अजिबात इच्छा नाही. उलट केंद्राची भूमिका तर सर्वच आरक्षण बंद करायची बंद करायचे आहेत की काय असं म्हणण्याला वाव आहे.
कारण त्यांच्या भूमिकाच अशा राहिल्या. त्यांची मातृसंस्था जी आहे आर एस एस, त्यांची भूमिका ही आरक्षण विरोधी आहे. त्यामुळं ते वाढवतील की नाही ही शंका आहे. परंतु आहे त्यात तर मार्ग काढा. जे व्हायचं तेव्हा होईल, त्यावेळेस वाढेल ते, पण आता होऊ शकतं नाही. राहिला प्रश्न या ठिकाणी उद्धव ठाकरेच्या ह्याचा पक्षाचा, तर त्यांची भूमिका ही अशी केंद्राकडे चेंडू टाकून आहे. नाना पटोले पण केंद्राकडे चेंडू टाकतात आणि पवारसाहेबसुद्धा मौन सोडित नाहीत. हे झाले विरोधी पक्षातले पक्ष. राज ठाकरे तेच म्हणतात की महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही. त्यांना काल धाराशिवमध्ये मराठा आंदोलकांनी जाब विचारला आणि मग त्यांनी त्यांना गोल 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 दुसरीकडे घुमवलं. अहो, प्रश्न फक्त आरक्षणाचा आहे, हो किंवा नाही एवढंच बोलायचं. आणि प्रश्न सामाजिक आणि शैक् या ठिकाणी शैक्षणिक महाराष्ट्र समाज मागास ठरतोय काय आणि शिक्षण आणि नोकऱ्यात आरक्षण द्यावं काय, एवढ्यावरच बोलायचे. दुसरे अवांतर विषय काय, शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, अमुक बजेट आहे ते ह्यांच्यावर खर्च होत नाही, शहरावर होतंय, खेड्यावर होत नाही. हे मुद्दे आज ह्या मुद्द्यातले नाहीत, तुम्ही सरमिसळ करू नका. त्यांनी तेच भूमिका घेतली आणि यापूर्वी त्यांच्या त्याच भूमिका राहिलेल्या आहेत की इतर आरक्षणावर ते बोलत नाहीत. मराठा समाजाची वेळ आली की त्या आरक्षणावर विरोध करतात. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर साहेबांची हीच भूमिका आहे. ते म्हणतात की मराठा समाजाचं ताट वेगळं असावं. का वेगळं असावं एकदा सांगा तुम्ही. ताट वेगळं अशी प्रोव्हिजन घटनेत आहे का? असं केलेलं आहे का बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे का असं? मग असं का म्हणता तुम्ही? आता तर त्यांनी वेगळीच भूमिका सुरू केल्यात की मराठा आणि कुणबी समाजाला मतदान करू नका. आता ठीक आहे, तो राजकीय विषय आहे आणि विधानसभेत त्यांना ओबीसीचे मतं घ्यायचे आहेत, तो ते त्यांना लखलाप असो, परंतु हे का? त्यानंतर आपण येऊ शिवसेनेकडं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब पॉझिटिव्ह आहे, शंभूराजे देसाई आता सकारात्मक भूमिका घेत आहेत सांगतायत. अहो, ज्या मायबाप सरकारनं अवघ्या दहा दिवसामध्ये न्यायमूर्ती शुक्रे समितीच्या माध्यमातून दोन कोटी एकोणसाठ लोकांचा राज्यभर सर्वे केला, तो भी जिओ टॅगिंगसह कम्प्युटराईज सर्वे केला. दहा दिवसात, फक्त दहा दिवसात दोन कोटी एकोणसाठ लोकांपर्यंत पोहोचलं. ते मायबाप सरकार सगळे सोयरेच्या साडेआठ लाख हरकतीवर एवढ्या दिवसात का काम करत नाही हो? सहा महिने होऊन गेले त्याला, तरी ते काम करायला तयारच नाही, अजून कामच चालू आहे म्हणते. आणि आता अकरा महिने झालेत आणि ते म्हणते आता सर्टिफाय कॉपी पाहिजे. मग ती पहिल्या दिवशी का नाही मागितलं हो तुम्ही? म्हणजे ही काय नेमकं करायचं आहे काय तुम्हाला? हा एक मोठा प्रश्न निमित्तानं समोर येतो. पॉझिटिव्ह आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतात आणि मराठ्याला वरचं आरक्षण देतात, कशामुळं? हा एक मोठा प्रश्न आहे ना.
अजित पवार तर ते तोंडावर बोट ठेवून आहेत, मराठा आरक्षणावर ते अजिबात बोलत नाहीत आणि त्यांनी नामदार छगन भुजबळाकडं आरक्षणावर बोलण्याचे सूत्र पक्षाच्या वतीनं देऊन टाकलेले आहे. आणि भुजबळांची भूमिका ही कट्टर मराठा मराठा विरोधी आहे. नामदार भुजबळ यांनी अख्खा महाराष्ट्र नासवण्याचं काम केलेलं आहे. अहो, एका गावात नाभी समाजानं मराठा समाजाला मतदान केलं नाही म्हणून त्यांचे भांडणं झाले आणि नाभिक समाजाचं घर जाळलं. ही घटना दुर्दैव आहे, कोणी टीका करेल त्याच्यावर, त्यात काही विषय नाही. पण हे म्हणतात की मग मराठा समाज माजोरा आहे, गुंड झुंडशाही करतोय, गुंडशाही करतोय. ही भाषा कशाला हो मंत्र्याच्या तोंडी? मंत्री आहेत ना तुम्ही, जबाबदारीनं बोला ना, बेजबाबदार वक्तव्य का करताय तुम्ही? राज्यघटनेला स्मरून तुम्ही शपथ घेतली, कोणा कोणाविषयी ममत्वभाव किंवा कोणाविषयी आकसभाव बाळगणार बाळगणार नाही. मग तुमच्याकडं मराठा समाजाविषयी आकसभाव का आला हो? काय गरज आहे तुम्हाला? आणि नसेल तर तुम्ही राजीनामा फेकून द्या, म्हणू नका मी दिलाय आणि ठेवलाय आणि स्वीकारला नाही. अहो चल व्हा बाहेर आणि निघा, साधी गोष्ट आहे ना हो. हां, काय काय बेताल वक्तव्य. नाभिक समाजाला ते आवाहन करतात की मराठ्यांची केस कापू नका, त्यांना आपापसात भादरू द्या. हे मंत्र्याचे वक्तव्य आहेत का हो? का नाही मराठा समाजांना जाब विचारणार आणि का त्यांना झुंडशाही म्हणता तुम्ही? आणि आता वळूया आपण भारतीय जनता पक्षाकडे. तर जरांगेपाटील फक्त फडणवीसांनाच टार्गेट करत आहेत असं म्हटलं जातं. शांततेत बसलेल्या दोन हजार आंदोलकावर आठशे ते हजार पोलिसांनी सशस्त्र हल्ला केला. हल्ला म्हणतो मी, जाणून बुजून हा शब्द वापरतोय. प्रचंड लाठीमार केला, डोके फोडले, डोळे निकामी झाले, हातपाय तुटले, छातीच्या बरगाड्यापर्यंत हाडापर्यंत या ठिकाणी बंदुकीचे छर्रे घुसले. याला जबाबदार कोण आहे? दोन चार दहा वीस शंभर पोलीस तर समजू शकतो, एकदम आठशे ते हजार पोलीस आले, मग कुणाच्या सल या ठिकाणी आदेशानं आले, हाही प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. बरं, ज्या वेळेस हल्ला झाला एक सप्टेंबर दोन हजार तेवीसला, फडणवीस साहेबाचं तुम्ही स्टेटमेंट काढून पाहते, जे मीडियाला सगळ्या त्यांनी काय उत्तरं दिलेली आहेत, त्यांनी सगळं काही मराठा आंदोलकावर खापर फोडलेलं आहे. कशामुळं? अहो मराठा आंदोलक तर शांततेत बसलेत ना, आणि जे काय तिथं चार दोन जणांना दगडं फेकले असतील त्याचं आम्ही समर्थन करणार नाही, तर त्यांनी बचावासाठी फेकले. तुम्ही फार लगे दोन दोन हाताने काठ्या मारायला लागले. हा काय प्रकार काय आहे? हां? आणि काय जरांगे पाटलाची एस आय टी स्थापन केली, काय गर काय गरज आहे मराठा आंदोलनावर तुम्हाला एस आय टी? तर मग सगळ्याच मुद्द्यावर एस आय टी स्थापन करा ना. हो जाण हो जाऊ द्या, दूध का दूध आणि पाणी का पाणी, काय आहे ते? हां, अहो जरांगेपाटील काय मागत आहे? फक्त आरक्षण मागत आहे.
ते काय ते खुर्ची मागत काय ते कुठली? आणि ते अजूनही वारंवार म्हणत आहेत की आम्हाला राजकारणात ढकलू नका, आम्हाला जायचं नाही, आमची इच्छा नाही, आणि नाही दिलं तर मात्र आम्ही या ठिकाणी तो निर्णय घेणार आहोत. आणि त्यांनी एकोणतीस ऑगस्ट ही तारीख निवडलेली आहे जरांगे पाटलांनी. ती का निवडलेली आहे की एकोणतीस ऑगस्टला त्यांनी शहागडला, अंबड तालुक्यातील शहागडला या ठिकाणी रस्ता रोको केला आणि तिथंच बाजूला असलेल्या आंतरवाली सराटीत आंदोलन सुरू केलं एकोणतीस ऑगस्टला. आणि म्हणून त्यांनी एकोणतीस ऑगस्ट म्हणजे कंप्लीट बारा महिने होतात त्या दिवशी, म्हणून त्यांनी ती तारीख निवडलेली आहे. आणि मग इकडं दुसऱ्या बाजूला एक फळीच म मैदानात पाठवून दिली या ठिकाणी फडणवीसाच्या बचावासाठी. अहो पण मी काय म्हणतो, साधा प्रश्न आहे ना हो आमचा, की आरक्षण देऊन टाका, विशेष संपवा, मराठा समाज डोक्यावर घेईल तुम्हाला. काय गरज आहे? मराठा समाज काय विरोध करेल, कशामुळे विरोध करेल? काय आहे का? काय बांधाला बांध आहेत का? का घराच्या शेजारी घर आहेत का? प्लॉट शेजारी प्लॉट आहेत का? काय नेमकं आहे काय? आणि फळी अशी निर्माण केली की त्यांची त्यांनाच माहीत नाही काय बोलायले आणि कुठल्या लेवलला बोलायले. तर ते अनिल बोंडे तर काय घाण भाषा भाषा हो, कुत्र्यासारखा शब्द वापरावा का त्या माणसानं? मग यांना जर असे शब्द वापरले तर किती यांच्या बुडाखाली लागेल आग. हां, नितेश राणे म्हणतात की ते बोलणाऱ्याची जीभ आम्ही या ठिकाणी काय करायचं ते ठरवू. मग तुम्ही कोण ठरणार? तुम्ही हात लावू शकता का? नाही साहेब, तुम्ही बोलू शकता, सत्ता आहे, तुम्ही जबाबदार आहात आणि तुमचे कामं चांगले आहेत, पण याचा अर्थ असा नाही. ते प्रवीण दरेकर तर स्पेशलच सोडून दिला, त्याला ड्युटीच लावून टाकली, फक्त जरांगेवर तुटून पडायचं का हो? हां, जरांगेच्या भूमिका राजकीय आहेत, जरांगे अहंकारी आहेत. अहो अहंकार काय आहे? कसला अहंकार आहे? अहो त्यांच्यासमोर अख्खं मंत्रिमंडळ जाऊन बसलंय तरी त्या माणसाला कधी अहंकार झाला नाही. खडाखड जे काय बोलायचे रोखठोक बोला, सरळ भूमिका घेतली माणसाने, कसला अहंकार आहे? ते प्रवीण लाड, आपलं प्रसाद लाड वारंवार बोलतायत, कशासाठी? तो अमित साटम कशासाठी? काय घेतलं यांचं? काय तुमचा संबंध काय बोलण्याचा जरांगे पाटलांना? नारायण राणे साहेब सुद्धा बोलले हो, एवढ्या मोठ्या उंचीचा माणूस मुख्यमंत्री पदी राहिलेला, केंद्रीय मंत्रीपदी राहिलेला माणूस. रावसाहेब दानवे बोलले, राणा जगजितसिंग पाटील बोलले, ते तर म्हणले आजचा काळा दिवस आहे, काय काळा झालं काय माहिती त्यांना. बरं पुन्हा मग त्या अंतरवाली चक्रा मारून राहिले, आता तीन चार चक्रा झाल्या त्यांच्या, कशासाठी मारल्या? स्वतः भाऊ खोत पण बोलले, कारण त्यांना त्याचं बक्षीसही मिळालं. आता आपण पाहिलं, आमच्या आदरणीय लोकनेत्या पंकजाताई बोलल्या, त्यांनाही त्याचं बक्षीस मिळालं. ते नवीन आमदार बोडके ते बी बोलले, त्यांनाही आमदारकी मिळाली. ते योगेश टिळेकर बोलले, देवयानी फरांदे बोलल्या, आशिष देशमुख बोलले. अहो हे लावलं का तुम्ही नेमकं? अहो जरांगे पाटील तुमचे शत्रू नाहीत, जरांगे पाटील फाटक्या लोकांचे प्रश्न मांडत आहेत, गरीब लोकांचे प्रश्न मांडत आहेत. ते हाके बोलायला उठलं, काही बोलायला कुणीकडं, स्वतःला राज्यघटनेचा तज्ज्ञ समजतो तो माणूस आणि तो सांगतो की जरांगे सुमार दर्जाचा माणूस आहे. मान्य भाऊ, ते माणूस सुमार दर्जा म्हणजे त्या माणसाला ज्ञान कमी असेल, पण त्या माणसाला माणसं वाचता येतात आणि त्या माणसाची मागणी साधी सरळ एक आणि नेक आहे, मराठा समाजाचं आरक्षण. आणि हे सांगतात की यांच्याकडे चारशे कारखाने आहेत, यांच्याकडे आठशे शिक्षण संस्था आहेत. अहो त्या कारखान्यांच्या कारखानदाराने कधी गरीब मराठ्याचा विचार केला आहे का? केला आहे का? शिक्षण संस्थावाल्यांनी किती गरीब मराठ्याचे लेकरं शिकवलेत? यांचे मुख्यमंत्री काय केलं त्या मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजासाठी, गरीब मराठ्यांसाठी? यांचे मंत्री, यांचे आमदार आहेत. अहो हे कामाचे नाहीत, खरं आंदोलन ह्यांच्या विरोधात आहे, तुम्ही ओढून घेऊ नका. तुम्ही ते प्रकाश शेंडगे साहेबांनी ते हाके आणि भुजबळ जे म्हणतात की हे इतके पाडायचे, तर हीच भाषा जरांगे पाटील म्हणतात ना, मग वेगळं काय आहे? त्यामुळं हे जर जबाबदार लोक जर बेजबाबदारीनं बोलत असतील तर जाब विचारायचा कुणाला, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि काम का फाटक्या लोकांनी विधानसभेत येऊ नये आणि या ठिकाणी न्याय देणारं बनू नये, का बनू नये? हां, तुम्हीच सांगितलं होतं की धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ. साहेब त्याला दहा वर्ष झाले आता. किती कॅबिनेट झाले तुमच्या? पाचशे कॅबिनेट होऊन गेल्यात आता, तरी तुम्ही बोलायला तयार नाही. का नाही सोडूत प्रश्न? आणि का भिजत ठेवताय घोंगडे? किती दिवस ठेवणार आहात आहे? आणि किती दिवस या जातीविरुद्ध जाती बा तुम्ही ल लढविणार आहोत एकमेकाच्या विरोधात? अहो तुमचं राजकारण होतंय हो, लोकांचा जीव जातोय. चित्र असं रंगवलं जातोय की ओबीसी आणि मराठा समाजात तीव्र संघर्ष. कुठलाही संघर्ष नाही, हा फक्त मीडियापुरता आणि हा फक्त चर्चेपुरता विषय आहे. सगळे एकमेकाच्या ताटात आजही जेवत आहेत आणि जे कोणी दहा पाच जण बोलत असतील टोळके, तर यांचा राजकीय स्वार्थ आहे म्हणून ते बोलत आहे. त्यामुळं जबाबदार लोकांना विनंती करण्यात येते की साधा आणि सिंपल प्रश्न आहे की मराठा समाजाचा पन्नास टक्के इथल्या आतला आरक्षणात समावेश करा. सिंपल प्रश्न आहे आणि सरकार ते सहज सोडू शकतं. अहो सरकारनं या ठिकाणी अजित पवारांना घेतलं सत्तेमध्ये, एकनाथ शिंदेला घेतलं, त्यावेळेस त्यांनी विरोधी पक्षाला विचारलं का? मग आताच का गरज आहे विरोधी पक्षांना विचारायची? आणि विरोधी पक्षाला सुद्धा रोग आलाय का हे जरांगे पाटील म्हणताय, म्हणजे असं नाही इथं, पण हे जाणून बुजून चित्र निवडणुकीच्या तोंडावर रंगवल्या जाते, याचा मात्र प्रत्येकाला फटका बसेल हे मात्र निश्चित आहे.